हाय मुलांनो, गेल्या भागात आपण समीकरण म्हणजे काय ते बघितलंय. इथे खाली काही संख्यांची मांडणी आपल्याला दिसते. यातलं समीकरण कोणतं आहे बघूया बरं का. इथे आपल्याला बरोबरचं चिन्ह दिसतंय आणि आपण हे बघितलंय की समीकरण ह्या शब्दाचा अर्थ आहे समानता आणि ही समानता या चिन्हाने दाखवली जाते. तर ही खरंच समानता आहे का? तर एकोणीस वजा दहा बरोबर नऊ आणि चार अधिक पाच बरोबर नऊ म्हणजे हे समीकरण आहे. इथे आपल्याला समानतेचं चिन्हच दिसत नाहीये, म्हणजे हे समीकरण नाही, कारण सहा अधिक सात होतात तेरा आणि तेरा हे अठरा पेक्षा लहान आहेत, त्यामुळे आपण इथे मध्ये समानतेचं चिन्ह देऊ शकत नाही, त्यामुळे ही समानता म्हणजेच समीकरण नाही. इथे मात्र आपल्याला समानतेचं चिन्ह दिसतंय, पण तरी आपण तपासून बघूया. दोन अधिक दहा बरोबर बारा आणि सहा गुणिले दोन बरोबर बारा म्हणजे हे समीकरण आहे. इथे आपल्याला समानतेचं चिन्ह दिसतंय, पण इथे एक संख्या अशी आहे की जिची किंमत आपल्याला माहीत नाही, म्हणून तिच्या जागी हे अक्षर वापरले, पण इथे समानतेचं चिन्ह दिसतंय, त्यामुळे हे पण समीकरण आहे. इथे मात्र आपल्याला समानतेचं चिन्ह दिसत नाहीये, त्यामुळे ही आहे पदावली, हे समीकरण नाही. आता आपण काही समीकरण बघूया. ए अधिक तीन बरोबर सात, एक्स वजा सात बरोबर अकरा, एम गुणिले चार बरोबर बारा. ही काही समीकरण आहेत, म्हणून तर इथे आपल्याला हे समानतेचं चिन्ह दिसतंय. त्याचबरोबर ह्या प्रत्येक समीकरणात आपल्याला इंग्रजी अक्षर दिसतंय. इथे हा ए दिसतोय, इथे एक्स दिसतोय, इथे एम दिसतोय. समीकरणात ही जी अक्षरं वापरलेली असतात त्यांना चल असं म्हणतात आणि हे नेहमी इंग्रजी दुसऱ्या लिपीतलं अक्षर असतं. आता या समीकरणात या अक्षरांच्या जागी कोणती संख्या आली तर समीकरण संतुलित राहील ते आपल्याला शोधायचंय आणि ती संख्या आपण शोधली की त्या संख्येला म्हणतात उकल. उदाहरणार्थ या पहिल्या समीकरणात ए च्या जागी कोणती संख्या येईल?
बघा, ए च्या जागी जर आपण चार लिहिले तर आपली डावी बाजू होईल चार अधिक तीन सात आणि उजवी बाजू सात आहेच, म्हणजे डावी आणि उजवी बाजू समान होईल. म्हणून तर इथे हे समानतेचं चिन्ह दिलंय. म्हणजे ए ची किंमत जर चार असेल तर हे समीकरण संतुलित होईल. त्यामुळे चार ही या समीकरणाची उकल आहे. ती ए समान चार अशी लिहिली जाते. इथे बघा, एक्स च्या जागी कोणती संख्या आली तर हे समीकरण संतुलित होईल. ती संख्या अशी पाहिजे की जिच्यातून सात वजा केले तर अकरा येतील. सापडली का अशी संख्या तुम्हाला? ती संख्या आहे अठरा, कारण अठरातनं सात गेले की अकरा येतात. त्यामुळे एक्स बरोबर अठरा ही या समीकरणाची उकल आहे. आता या समीकरणात एम च्या जागी कोणती संख्या घातली तर चालेल? चार त्रिक बारा, म्हणजे एम च्या जागी जर आपण तीन घातले तर हे समीकरण संतुलित होईल. म्हणजे इथे एम ची किंमत आहे तीन. एम बरोबर तीन ही या समीकरणाची उकल आहे. पण दरवेळेला अशी आपल्याला तोंडी किंवा निरीक्षणाने समीकरणाची उकल काढता नाही येत. मग त्यासाठी काय करायचं? बघूया बरं हे चित्र. समीकरण म्हणजे समानता ही एखाद्या तराजूसारखी असते. आता हे समीकरण काय होईल बघा हा, एक्स त्याच्यामध्ये हे आणखीन तीन चेंडू म्हणा गोट्या म्हणा आपल्याला तीन टिंब दिसतात, म्हणजे एक्स अधिक तीन बरोबर, मध्ये बरोबरचं चिन्ह का लिहू शकलो आपण? कारण ही दोन्ही पारडी एकाच पातळीत आहेत बघा, म्हणजे ती संतुलित आहेत. एक्स अधिक तीन बरोबर हे किती आहे? सात, म्हणजेच एक्स अधिक तीन बरोबर सात हे झालं समीकरण. आता इथे आणखीन किती टाकले चेंडू किंवा गोट्या तर हा तराजू संतुलित होईल. तर तुम्हाला निरीक्षणाने लक्षात येईल, एक्सच्या जागी जर आपण चार लिहिले तर हे समीकरण संतुलित होईल. त्यामुळे एक्स बरोबर चार ही या समीकरणाची उकल आहे. इथे बघा तीन एक्स बरोबर चोवीस, कारण इथे आपल्याला तीन एक्स दिसत आहेत. एक्स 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 तीन वेळा एक्स बरोबर चोवीस. हा तराजू सुद्धा संतुलित आहे, म्हणजे हे समीकरण संतुलित आहे म्हणून इथे बरोबरचं चिन्ह दिलंय. आता एक्सच्या जागी किती लिहिले तर उत्तर चोवीस येईल, तर ती संख्या आहे आठ. म्हणून एक्स बरोबर आठ ही या समीकरणाची उकल आहे. इथे एक तक्ता तुम्हाला दिसतोय. ह्या तक्त्यामध्ये काही समीकरणं दिली आहेत आणि इथे चलाच्या किमती दिल्या आहेत. आपल्याला ही चलाची किंमत या समीकरणामध्ये घालून ती त्याची उकल आहे का नाही हे ठरवायचंय. बघूया हा. पहिलं समीकरण आहे एम अधिक सहा बरोबर तेरा. एमच्या जागी पाच घातले तर डावी बाजू होते पाच अधिक सहा म्हणजे अकरा आणि उजवी बाजू होते तेरा. म्हणजे ही एम बरोबर पाच ही या समीकरणाची उकल नाही, कारण डावी आणि उजवी बाजू समान होत नाहीत. आता इथे बघूया, दुसरं समीकरण आहे एक्स वजा पाच बरोबर दोन. एक्सच्या जागी सात ठेवायचेत आपल्याला, कारण चलाची किंमत दिली आहे एक्स बरोबर सात. आता इथे सात ठेवले तर सात वजा पाच म्हणजे डावी बाजू दोन आणि उजवी बाजू दोन, म्हणजे दोन्ही बाजू संतुलित झाल्या. म्हणजेच एक्स बरोबर सात ही या समीकरणाची उकल आहे. तिसरं समीकरण आहे तीन पी. आता असं जेव्हा असतं, इथे आपल्याला कोणतंच चिन्ह दिसत नाही तेव्हा गुणाकाराचं असतं, म्हणजे हे तीन गुणिले पी आहेत हे लक्षात ठेवायचं. तीन पी बरोबर पंच्याहत्तर आणि पी ची किंमत दिली आहे पंचवीस. ती जर आपण या समीकरणात घातली तर तीन गुणिले पंचवीस म्हणजे डावी बाजू होईल पंच्याहत्तर आणि उजवी बाजू पंच्याहत्तर दिलेली आहे, म्हणजे दोन्ही बाजू समान झाल्या, म्हणजे पी बरोबर पंचवीस ही या समीकरणाची उकल आहे. चौथं समीकरण बघा, ए छेद तीन म्हणजेच ए भागिले तीन बरोबर अकरा आणि ए ची किंमत दिली आहे तेहतीस. आता हे तेहतीस जर ए च्या जागी ठेवले तर तेहतीस भागिले तीन म्हणजे डावी बाजू झाली अकरा, उजवी बाजू पण अकरा, म्हणजे दोन्ही बाजू संतुलित झाल्या. म्हणून ए बरोबर तेहतीस ही या समीकरणाची उकल आहे. म्हणजे उकल आहे का नाही हे शोधायला आपण काय करतो, तर त्या समीकरणामध्ये जे चल वापरलं आहे त्या चलाची किंमत त्या चलाच्या जागी आपण ठेवतो. मग जी गणिती क्रिया करायला दिलेली असते ती आपण गणिती क्रिया करून डावी बाजू आणि उजवी बाजू समान येते आहे का हे तपासून बघतो. जर त्या दोन्ही बाजू समान आल्या तरच चल दिलेली चलाची किंमत ही त्या समीकरणाची उकल आहे, नाहीतर ती उकल नाही. तुम्ही पण ह्या पुढच्या सर्व उदाहरणांमध्ये असंच करायचंय की त्या त्या समीकरणामध्ये जी चलाची किंमत दिलेली आहे ती ठेवून बघून क्रिया करायची आणि क्रिया केल्यानंतर डावी आणि उजवी बाजू समान आली तर उकल आहे. जर डावी आणि उजवी बाजू समान आली नाही तर ती चलाची किंमत त्या समीकरणाची उकल नाही असं आपण ठरवू शकतो. धन्यवाद.